मित्रांनो, एक नातं टिकवण्यासाठी प्रेम पुरेसं नसतं, विश्वास हवा. कारण प्रेमाशिवाय नातं जगू शकतं, पण विश्वासाशिवाय एक दिवसही नाही. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 असे मार्ग जे तुमच्या नात्यात विश्वास वाढवतील आणि तुम्हाला अधिक जवळ आणतील. कधी असं झालंय का की तुमच्या पार्टनरने फोन उचलला नाही आणि लगेच मनात शंका यायला लागली, किंवा तो किंवा ती एखाद्याशी जास्त बोलली तर मनात विचारांचं वादळ उठलं? ही सगळी शंका विश्वास कमी झाल्याची खूण आहे आणि यांच्यावरचा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पॉईंट 1, खुला संवाद म्हणजेच ओपन कम्युनिकेशन. विश्वास वाढवायचा पहिला मार्ग म्हणजे संवाद. तुम्ही जर तुमच्या भावना, तुमचे विचार, तुमची भीती सांगत नाही तर तुमचा जोडीदार तुम्हाला समजू शकणार नाही. एक सिंपल रूल, मनात जे काही असेल ना तर ते बोलून दाखवा. मनातलं दडवणं म्हणजे शंकेला निमंत्रण करण्यासारखं आहे. पॉईंट 2, प्रामाणिकपणा. मित्रांनो, नातं टिकवण्यासाठी प्रामाणिकपणा हा ऑक्सिजन आहे. लहान सहान खोटं जरी बोललं तरी नात्यावर ओरखडा बसतो. हो, कधी कधी सत्य बोलणं कठीण असतं, पण लक्षात ठेवा, सत्य कडू जरी असलं तरी खोट्यापेक्षा लाखपट ते जास्त सुरक्षित आहे. पॉईंट नंबर 3, वेळ द्या. विश्वास वाढवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आजच्या धावपळीच्या जगात आपण सगळं देतो, कामाला वेळ, मोबाईलला वेळ, पण नात्याला वेळ देत नाही. क्वालिटी टाईम देणं म्हणजे फक्त भेटणं नाही, तर तो वेळ खरा तुमच्या पार्टनरसाठी जगणं आहे. पॉईंट 4, कन्सिस्टन्सी, वचन पाळा. ज्यावेळी तुम्ही छोटं वचन देता आणि ते पूर्ण करता तिथे विश्वास वाढतो. आणि या उलट वारंवार प्रॉमिसेस करून तोडता तर दुसऱ्याला तुमच्या शब्दावर विश्वासच राहणार नाही. कन्सिस्टन्सी हीच नात्याची हृदयाची धडधड आहे. पॉईंट नंबर 5, छोटा प्रयत्न मोठे परिणाम. विश्वास फक्त मोठ्या गोष्टीने तयार होत नाही, तो तयार होतो छोट्या गोष्टीने. तुझी आठवण झाली म्हणून तुला कॉल केला, तू थकली असशील म्हणून तुझ्यासाठी चहा बनवला, तुझं हसणं मला जगवतं म्हणून तू कायम असे हसत जा. अशा छोट्या गोष्टींनी जोडीदाराला वाटतं हा किंवा ही माझा खरा साथीदार आहे. मित्रांनो, नात्यात विश्वास वाढवायचा असेल तर नेहमी लक्षात ठेवा, संवाद, प्रामाणिकपणा, वेळ, कन्सिस्टन्सी आणि छोटे प्रयत्न ही 5 गोष्टी तुमच्या नात्याचं फ्युचर बदलू शकतात. प्रेम हे जादू आहे, पण विश्वास ही जादू कायम ठेवणारी एक शक्ती आहे. आजच या गोष्टी अंमलात आणा आणि तुमच्या नात्यातील प्रेमाला विंग्स द्या. आता मला सांगा, तुम्हाला वाटतं का की विश्वासाशिवाय नातं टिकू शकतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनलला